हॅलो मैत्रिणींनो, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे आणि आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे गव्हाच्या पिठाचे पॅटीस. पण त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, मी इथे मैद्याचा वापर न करता गव्हाचे पीठ एक वाटी चाळून घेतलेले आहे. तर इथे मी अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, हे या पिठामध्ये टाकले. अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, तो असा हाताने क्रश करून आपल्याला पिठामध्ये टाकायचा आहे. हे बघा, असं ओवा टाकल्याने आपल्या समोस्याची टेस्ट खूप छान येते. आता आपण इथे वाटीमध्ये दोन चमचे मोठे चमचे तेल गरम करून घेतलेले आहे. ते तेल आपल्याला मोहन म्हणून याच्यामध्ये टाकायचे आहे. आता हे सर्व आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आपले तेल हे सगळ्या पिठाला लागले पाहिजे, त्यामुळे सर्व चांगले मिक्स करून घ्यायचे. हे बघा, आपले पीठ चांगले मिक्स झालेले आहे. मी अशी मूठ वळ वळून दाखवते तुम्हाला. अशी मूठ वळली म्हणजे आपले मोहन एकदम परफेक्ट याच्यामध्ये बसलेले आहे. आता हे आपण मळून घेणार आहोत. त्यासाठी आता मी पाणी घेतलेले आहे आणि थोडे थोडे पाणी टाकून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे. जसे आपण चपातीसाठी पीठ मळतो तसे पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे. पातळ पीठ आपल्याला मळायचे नाहीये. तर मैत्रिणींनो, गव्हाच्या पिठाचे पॅटीससुद्धा खूप छान लागतात आणि मैद्यापेक्षा गव्हाच्या पिठाचे पॅटीस खूप हेल्दी असतात. तर तुम्ही एकदा अशा पद्धतीने जरूर बनवावेत. तर आपले पीठ इथे मळून झालेले आहे आणि आता हे आपण अर्धा तासासाठी रेस्ट करायला ठेवून देणार आहोत. आता आपण स्टफिंगसाठी भाजी तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथे सहा बटाटे उकडून घेतलेले आहे व त्याची साल काढून घेतलेली आहे. आता हे आपण मॅशरनी बारीक करून घेणार आहोत. हे बघा, मी इथे बारीक करून घेतलेले आहे मॅशरनी बटाटे. इथे मी कढाईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे. आता त्यामध्ये अद्रक आणि लसूण बारीक करून घेतलेला तो टाकते. हलवून घेऊ आपण चमच्याने. इथे मी धने आणि जिरे यांची खलबत्त्यामध्ये थोडी जाडसर पावडर करून घेतलेली आहे, ती टाकते. ती पण आपण अशी हलवून घेऊ. इथे मी बारीक हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, त्या टाकते.
आता याच्यामध्ये आपण हर अर्धा चमचा हळद टाकू, अर्धा चमचा मिरची पावडर टाकू, अर्धा चमचा धना पावडर टाकू आणि अर्धा चमचा पॅटीस मसाला टाकू. आता हे सर्व आपण चांगले मिक्स करून घेऊ. इथे आपले सर्व मसाले चांगले फ्राय झालेले आहेत. हे बघा, आता आपण इथे मॅश केलेले बटाटे याच्यामध्ये टाकणार आहोत. सर्व बटाटे मी याच्यामध्ये टाकून घेतले. आता हे आपण सर्व चांगले मिक्स करून घेऊ. आता हे आपण सर्व चांगलं मिक्स करून घेऊ. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते आणि अर्धा चमचा आपण याच्यामध्ये मीठ टाकू. चवीनुसार मीठ टाका तुम्ही. आता हे सर्व आपण पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊ. हे बघा, आपली भाजी इथे आता तयार झालेली आहे. आता हे आपण थंड करून घेणार आहोत. आता आपण पॅटीसला लावण्यासाठी एक पेस्ट तयार करून घेणार आहोत. इथे मी तूप घेतलेलं आहे दोन चमचे. आता याच्यामध्ये दोन चमचे मैदा टाकते. आता याच्यात आपण दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत. आता हे सर्व आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे चमच्याने. हे बघा, आपली पेस्ट इथे तयार झालेली आहे. तर आपण बघू आपलं पीठ तयार झालेलं आहे पॅटीस बनवण्यासाठी. हे थोडं आपण मळून घेऊ आणि आता ह्या पिठाचे आपण गोळे बनवून घेणार आहोत. हे बघा, असे गोल गोळे आपल्याला या पिठाचे बनवून घ्यायचे आहेत.
तर इथे मी दहा गोल गोळे बनवून घेतलेले आहे पिठाचे. आता हे आपल्याला पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला गोल पोळी बनवून घ्यायची आहे या पिठाची आणि पातळ पोळी लाटायची आहे, जाड पोळी आपल्याला लाटायची नाहीये. हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशी पोळी आपल्याला पातळ बनवून घ्यायची आहे. हे बघा, मी तुम्हाला पोळीची साईज दाखवते. अशी पातळ पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी सर्व पोळ्या इथं बनवून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व पोळ्या इथं लाटून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला पोळपाटवर एक पोळी ठेवून घ्यायची आहे. आता ही बनवलेली पेस्ट आपल्याला या पोळीला लावून घ्यायची आहे. चमच्याने अशी टाकून घेऊ आणि आपण हाताने सर्व बाजूनी ही क्रीम लावून घेऊ अशा प्रकारे. हे बघा, सर्व बाजूने क्रीम लावून झालेली आहे. आता आपण दुसरी पोळी या पोळीवर ठेवणार आहोत. हे बघा असे. आता या पोळीला पण आपण सर्व क्रीम लावून घेणार आहोत सर्व बाजूनी. आता तिसरी पोळी पण आपण याच्यावर ठेवून घेणार आहोत. अशा प्रकारे मी एकावर एक अशा पाच पोळ्या ठेवून घेतलेल्या आहे क्रीम लावून. आता हे पोळ्यांच्या चांगल्या कडा दाबून आपल्याला हे स्क्वेअर आकारामध्ये कापून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने चाकूने आपल्याला कापून घ्यायचे आहे.
हे बघा, अशा प्रकारे मी कापून घेतलेले आहे व याचे काट आपल्याला काढून टाकायचे आहे साईडला. आता पुन्हा आपल्याला हे स्क्वेअर आकारात कापून घ्यायचे आहे. आपल्याला ज्या प्रकारे मोठे छोटे पॅटीस हवेत त्या प्रकारे आपण याचे स्क्वेअर आकारात काप करणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे. हे बघा, स्क्वेअर आकारामध्ये आपले सगळे काप कापून झालेले आहेत. आता आपण याचे पॅटीस बनवून घेणार आहोत. पॅटीस बनवण्यासाठी मी इथं एक पिठाचा गोळा घेतलेला आहे कापलेला. आता तो पण आपल्याला स्क्वेअर आकारामध्ये लाटायचा आहे. हे बघा, आता आपण याच्यामध्ये जे बनवलेलं स्टफिंग आहे ते भरणार आहोत. हे बघा, हे पॅटीसचे कोपरे आपल्याला असे दाबून घ्यायचे आहेत. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे प्रेस करायचे. थोडेसे पाणी लावून घेते साईडने. हे बघा, अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचे आहे सर्व काट आपल्याला. हे बघा, आपला पॅटीस इथे बनवून झालेला आहे. आता दुसरा पॅटीस बनवून दाखवते. हा पॅटीस पण आपल्याला स्क्वेअर शेपमध्येच लाटून घ्यायचा आहे. हे बघा, असा. याच्यामध्ये पण आपण हे बनवलेलं स्टफिंग भरून घेऊ. हे बघा, आता याच्या कोपऱ्यांना आपण हाताने असं पाणी लावून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे.
पहिल्या पॅटीसचे जसे आपण काट जॉईंट केले एकमेकांना तसेच याचे पण काट आपण असे जोडून घेऊ, असे प्रेस करून घ्यायचे. हे बघा व्हिडिओमध्ये दाखवले तसे. अशा प्रकारे मी सर्व पॅटीस बनवून घेते. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी सर्व पॅटीस बनवून घेतलेले आहे. इथे सात ते आठ पॅटीस माझे इथे तयार झालेले आहेत. इथे मी कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम नाही करायचं आहे, मीडियम गरम करून घ्यायचं आहे. आता एक एक पॅटीस आपल्याला हळूवार याच्यामध्ये सोडायचे आहे. इथे मी दोन पॅटीस याच्यामध्ये सोडून घेतलेले आहे आणि गॅस लो फ्लेमवर ठेवलेला आहे. एक मिनटं आपल्याला याला अजिबात टच करायचं नाहीये. आता हा पॅटीस आपण दुसऱ्या साईडनी पलटी करून घेऊ. दुसरी साईड पण लो फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायचे आहे हे पॅटीस. आपले पॅटीस तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ. आता हे मी ताटामध्ये काढून घेते. हे बघा, आता राहिलेले पॅटीस पण आपण या तेलामध्ये तळून घेऊ. दुसरी बॅच पण आपली इथे तळून झालेली आहे, ती पण मी काढून घेते.
अशा प्रकारे मी सर्व पॅटीस तळून घेतलेले आहे. हे बघा, हे बघा आपल्या पॅटीसला किती लेअर आलेले आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. किती छान झालेले आहेत आपले पॅटीस. आता मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, मधी सॉफ्ट आणि बाहेरून कुरकुरीत असे आपले गव्हाचे पॅटीस तयार झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, असे हेल्दी पॅटीस तुम्ही पण बनवून बघा आणि माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुन्हा सांगते, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.